ओम गुरुभ्यो नमः. भावानो, प्रत्येकांना वाटत असतंय की आमचं घर फोडू नये, आपण सगळे शेवटपर्यंत एकत्रित राहावं असं प्रत्येकांना वाटत असतंय. पण विशेष बघा, आजपर्यंत एकही घर एकत्र राहण्यामध्ये यशस्वी झालं नाही. भावानो, घर फोडण्यास चार प्रमुख कारण असतात. पहिला कारण असं असतो की एकच वस्तूसाठी घरातले दोन माणूस आग्रही होतात. जेव्हा घरातले दोन माणसं एकच गोष्टीसाठी आग्रही होतात तेव्हा ते घर नक्की फोडतात. आणि दुसरी म्हणजे एकाचे आळसपण. घरातले एक माणूस सुद्धा नुसता बसून खायचा, त्याचा पैसे सुद्धा घरी द्यायचा नाही, असल्या वृत्तीचा असला तर तो घर नक्की फोडतोय, फोडल्याशिवाय राहत नाही. आणि तिसरी कारण म्हणजे कृतज्ञ भाव. घरातले काही सदस्य असे असतात की कुठल्या तरी नाईलाजाने ते नुसतं बसून खात असतात, खाऊ दे, कोणीतरी खाऊ घालतात, आणून घालतात आणि खातात, खाऊ दे, पण खाल्ल्याबद्दल ते आदर व्यक्त करत नाही, म्हणजे कृतज्ञता सुद्धा व्यक्त करत नाही. नुसते खायचं, खाऊन सांगताना कसं सांगायचं, ते काय उगी घालतंय का, त्याचं कर्तव्य आहे, असं आहे, तसं आहे, त्याच्या विरुद्ध अनादराने बोलतात. ह्या कारणासाठी सुद्धा घर फोडू शकते. फोडू शकते काय, फोडतच. आणि चौथं कारण म्हणजे कावीळ होणे, म्हणजे परस्पर संशय घेणे. प्रत्येकाने आपापले कामं व्यवस्थित करत असतात तरी मनात काय होतंय, शंका निर्माण होतंय. तो काही भाग बाजूला काढून ठेवत तर नाही ना, असला प्रश्न मनात उद्भव होतोय तेव्हा घर फोडल्याशिवाय राहत नाही. भावांनो, ज्यांना घर फोडू नये असं वाटतंय त्यांनी ह्या चारी चोरापासून एक दुराग्रह, दुसरा कृतज्ञ भाव, तिसरा आळसपण आणि चौथा संशय, या चारी चोरापासून ज्या घरातले माणसं सावध राहतात ते घर नक्कीच फोडत नाही, असं मला सांगायचं आहे. धन्यवाद.